श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर मग कोजागिरी पौर्णिमा म्हणजे माता लक्ष्मी, इंद्र, चंद्र, कुबेर यांचे पूजन. मग आपल्याला बघा आजच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस देखील असतो. मग आपल्याला होईल तेवढ्या जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या उच्च कोटीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती कोणती वस्तू आहे, कशा पद्धतीने अर्पण करायची, तसेच कोणत्या मंत्राचे पठण करायचे आहे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आजच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या भरपूर सेवा करायच्या आहेत. कारण की जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी असतेच. कारण की कोजागिरी जरी पौर्णिमा असली तरी पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते. मात्र वर्षातील ही सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे, कारण की या दिवशी चंद्र जो आहे तो 16 कलेंनी फुललेला असतो. म्हणून बघा, आपल्याला जेवढ्या होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडून समजा आता नवरात्रीमध्ये आपली कुंकुमार्चन ही सेवा राहिली असेल, काही अडचणी, काही कारणास्तव समजा, तर तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करू शकतात. तर बघा, आपल्याला त्याच पद्धतीने देवीला म्हणजेच आता माता अन्नपूर्णा देवी ही देखील एक देवीच आहे. जर आपण आज देवीला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. आता इथे बघा, मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेतलेली आहे. पण आता माझी सकाळची आज कोजागिरी पौर्णिमा आहे, अगदी मी सर्व देवांची पंचामृताने आज पूजा केलेली आहे. कारण की आमच्याकडे बघा, ज्या दिवशी आपले नवरात्रीचे समजा नवमी असते त्या दिवशी देवांची पूजा केली जाते आणि आमच्याकडे देव घटी बसलेले असतात. मग 9 दिवसही पूजा नसते आणि त्यानंतर फक्त परत मग पूजा देवी झोपलेली असते असं म्हणतात, त्यामुळे परत पूजा केली जात नाही आणि मग ती आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी केली जाते. मग त्यामुळे बघा, मी अगदी पंचामृताने माझी आत्ता छान अशी देवपूजा झालेली आहे. पण म्हटलं चला आता आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक गोष्ट देखील अर्पण करायची आहे, आपली ही सेवा होईल आणि त्यासोबत व्हिडिओ देखील होईल, म्हणून मग म्हटलं व्हिडिओज करून घेऊयात आणि सेवा देखील होईल. तर बघा इथं अन्नपूर्णा देवीला आपण जेव्हा तुम्हाला समजा हा उपाय करायचा आहे त्यावेळेस अगोदर अन्नपूर्णा देवी घ्या, पंचामृताने किंवा अगदी शुद्ध पाण्याने किंवा हळद मिश्रित पाण्याने का होईना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अन्नपूर्णा देवीचा मंत्र म्हणा किंवा मग ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता बघा अगदी दिवा लावून घेतलेला आहे. कोणतीही सेवा जी आहे ती आपल्याला दिव्याच्या साक्षीनं करायची असते, म्हणजे कसं ती देवापर्यंत अगदी पटकन पोहोचते. आता बघा आपण देवीला हळदी कुंकू लावून घेऊयात आणि आपल्याला देखील लावून घेऊयात. आणि यानंतर आपण देवीला आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे ती वस्तू अर्पण, बघा या पद्धतीने माझी अन्नपूर्णा देवी जी आहे देवघरामध्ये या पद्धतीने तांदळात ठेवलेली असते. बघा तुम्हाला अगदी दिसत असेल. आता आपण जे दुसरं ताट आहे ना त्या ताटामध्ये देवी घेऊयात, कारण की यामध्ये देवघरात असते, मग आपल्याला आज सेवा करायची आहे म्हणून आपण या पद्धतीने घेऊ. आता इथे मी अक्षदा घेतलेल्या आहेत. बघा आता अक्षदा जी आहेत त्या अक्षदा आपल्याला थोड्याशा लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. ह्या बघा इथे मी अक्षदा घेतलेल्या आहेत आणि आपल्याला या ज्या अक्षदा आहेत त्या अक्षदांना देखील आपल्याला थोडंसं म्हणजे पांढऱ्या शुभ्र अक्षदा घ्यायच्या नाहीत, थोड्याशा लाल पिवळ्या अक्षदा करून घेऊयात. हे बघा इथे अक्षदा घेतलेल्या आहेत. आता अगदी या 5 बोटाने आपल्याला अन्नपूर्णा देवींना अक्षदा अर्पण करायच्या आहेत, अगदी डोक्यापासून खांद्यापर्यंत येईल या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन करतो तसेच. चला मग सुरुवात करूयात. ओम अन्नपूर्णाय देवे नमः, ओम अन्नपूर्णा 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 देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः. या पद्धतीने आपल्याला सेवा जी आहे ती आज करायची आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा, मात्र आज ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आपल्या जीवनामध्ये 33 वर्ष अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. अगदी बघा जेव्हा मुलीचं लग्न असतं त्यावेळेस देखील अन्नपूर्णा देवीची मूर्ती तिच्यासोबत दिली जाते. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी आहे तिथं अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही आणि अन्नपूर्णा देवीची सेवा ही देखील आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. बघा देवघरामध्ये निस्ता मूर्त्यांचा हव्यास करून काहीच अर्थ नाही.
त्याची आपल्याला तितकी सेवा देखील व्हायला पाहिजे. तेव्हा कुठेतरी त्या देवाचं अस्तित्व, देव असल्यासारखं देखील आपल्याला वाटतं आणि देव आहे. म्हणजे आपण बघा कुठं तरी ऐकलंय, कुणाकडे तरी आहेत म्हणून मग कोणाशी तरी तुलना करून आपण एवढ्या मोठ्या मूर्त्या फोटो जमा करण्याला अर्थ नाही. त्यासोबत तितक्या सेवा देखील व्हायला पाहिजेत. मग बघा तुमच्या घरामध्ये किती फरक जाणवेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सेवा केलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पण बघा आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, आता हे जे तांदूळ आहेत आपण अर्पण केलेले, यातले काही तांदूळ आहेत ना ते बघा या पद्धतीने थोडेसे ह्या वाटीमध्ये टाका, कारण की आपली अन्नपूर्णा देवी आपण देवघरामध्ये या वाटीमध्ये ठेवलेले आहेत. तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी लगेच टाकून दिले. पण आता आपण जेव्हा अन्नपूर्णा देवीची आपण हा सेवा आणि हा उपाय केलेला आहे, दिवसभर असंच राहू द्या. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी आपण उचलून ठेवताना यातले काही आपण जे साठवणीचे तांदूळ आहेत त्या डब्यामध्ये जरी हे तांदूळ ठेवले तरी देखील चालतील आणि काही नंतर तुमची इच्छा असेल तर पक्ष्यांना जरी ठेवले तरी देखील चालेल. तसेच बघा आज पौर्णिमा आहे, आपल्याला सायंकाळी चंद्राला खिरीचा नैवेद्य किंवा दुधाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आणि तुमच्याकडनं जर शक्य झालं, मी तर म्हणाल आज जर शक्य झालं तर खिरीचा नैवेद्य आपल्या देवघरातील देवांना जरी ठेवला तर खूप चांगला आहे. बघा घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल. आणि बघा घरातली जी काही समजा वाईट शक्ती, जे काही दोष आहेत ते मी तुम्हाला खात्रीशीर सांगते ते नक्कीच दूर होतील. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही सेवा घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.